लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करण्यासाठी धन्यवाद. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि लाईव्हला लाईक करण्यासाठी धन्यवाद सर्वांचे. आणि वैशाली दादा सांगा तर वैशालीताई लाईव्हमध्ये आवाज येतो तर कमेंट करून सांगा. आणि अनघाताई म्हणतात लाईक डन तीन नंबर. आणि वैशाली म्हणतात काय झाले दादा, तर परत मी लाईव्ह म्हणजे यूट्यूब चालू केलं तर क्रोम ब्राउझरमध्ये, तर परत मग माघारी यायला लागलो तर मग ते लाईव्हच लाईव्हच बंद झाली. तर वैशालीताई म्युझिक घेण्यासाठी तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे, तिथे यूट्यूब डॉट कॉम असं लिहायचं आहे आणि यूट्यूब डॉट कॉम लिहिलं की त्या ठिकाणी वरील थ्री डॉट येतात. थ्री डॉट आल्यानंतर थ्री डॉट आल्यानंतर तिथं अगोदर डेस्कटॉप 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 जो मोड असतो ना, डेस्कटॉप मोड, तर तो ऑन आहे का नाही तो अगोदर पाहायचा. डेस्कटॉप मोड जर म्हणजे डेस्कटॉप मोड आणि त्यापुढे चौकोन येतं, तर त्या चौकोनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तिथं राईटचं चिन्ह येईल आणि त्यानंतर तुम्हा म्हणजे कॉम्प्युटरसारखं एक पेज तुम्हाला ओपन होईल आणि उजव्या बाजूला वरती तुमच्या चॅनलचा लोगो तुम्हाला दिसेल. तर तर त्या लोगोच्या खाली तुम्हाला एक व्ह्यू व्ह्यू your channel असं दिसेल. तर त्या व्ह्यू your चॅनलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला कस्टम चॅनल आणि कस्टम चॅनलचं तुम्हाला ऑप्शन येईल. दोन ऑप्शन येतात, मॅनेज कस्टम चॅनल आणि मॅनेज व्हिडिओ. तर त्यामध्ये तुम्हाला कस्टम चॅनलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. कस्टम चॅनलवर क्लिक केलं की तुम्हाला डाव्या बाजूला काही ऑप्शन येतील. तर तिथे शेवटचं ऑप्शन आहे संगीता, म्हणजे संगीतासारखं एक चिन्ह येतं. तर त्या शेवटच्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला गॅलरी मिळून जाईल, लायब्ररी, यूट्यूबची लायब्ररी तुम्हाला मिळून जाईल. आणि ती लायब्ररी तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला तुम तुम्हाला जे काही संगीत पाहिजे असेल यूट्यूबकडून तर ते तुम्हाला मिळून जाईल. आणि ह्यासाठी तुम्हाला डेस्कटॉप मोड ऑन करणं महत्त्वाचं आहे. तर मंदाताई खूप खूप धन्यवाद. आणि वैशालीताई म्हणतात धन्यवाद दादा. तर धन्यवाद नको वैशालीताई, तुम्हाला सर्व काही माहिती आहे, पण माझ्या लक्षामध्ये नव्हतं. परत कसं व्यवस्थित माहिती सांगितलं तरच फायदा होतो. तर धन्यवाद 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 सर्वांचे. आणि वैशालीताई सध्या वॉच टाईम खूप कमी होत आहेत. आणि वैशाली म्हणतात मी केले दादा पण आज होत नव्हते. तर वैशाली ते कसं माहिती आहे का, ह्याच्यामध्ये दोन चार पर्याय आहेत. दोन चार पर्याय म्हणजे कसं माहिती आहे का, समजा तुम्ही यूट्यूब क्रोममध्ये जर तुम्ही गेला ना तर यूट्यूब क्रोममध्ये जर तुमच्या तुमच्या यूट्यूब क्रोमच्या खाली जर यूट्यूबचं यूट्यूबचं जर चॅनलचा लिंक जर असेल ना तर त्या लिंकवर तुम्ही क्लिक करू शकता डायरेक्ट तुम्ही मग. आणि त्यासाठी तुम्हाला अगोदर थ्री डॉटवर जाऊन अगोदर डेस्कटॉप मोड जर तुमचं ऑफ असेल, ऑन जर नसेल तर मग ते मग ते जी साईड आहे ती ओपन होत नाही लवकर. त्यामुळे डेस्कटॉप साईड ऑन करणं महत्त्वाचं आहे यूट्यूबची. त्यासाठी थ्री डॉटवर जायचं आणि डेस्कटॉप मोडच्या पुढे चौकोन असेल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं. ते क्लिक केल्यानंतर यूट्यूबचे सर्व पर्याय तुम्हाला दिसते, म्हणजे कॉम्प्युटरसारखं पेज पेज ओपन होतं. आणि वैशाली म्हणतात बहुतेक असेच झालं. तर वैशालीताई आज मी लाईव्ह चालू करत होतो त्यावेळेस मोबाईलमधलं ओरिएंट ओरिएंटचं ऑप्शन एकदम बरोबर होतं, तरीसुद्धा मोबाईल म्हणत होतं की तुमचं तुमचं ओरिएंट चुकलेलं आहे. मग त्यानंतर मी प्ले स्टोअरमध्ये जाऊन यूट्यूब यूट्यूब पर्याय अपडेट केलं, त्यानंतर कुठं यूट्यूब चालू झालं. म्हणजे कसं असतं, चुकीत चूक ज्यावेळेस होते ना त्यावेळेसच माणूस शिकत असतो. आणि मी शेवटी यूट्यूब अपडेट केलं, त्यानंतर लाईव्ह चालू झाली. अर्धा तास मला अपदावं लागलं लाईव्हसाठी.
आणि वैशालीताई म्हणतात माझी लॅपटॉपवर चालू आहे, माझ्या लक्षात आले नाही. आणि वैशालीताई म्हणतात धन्यवाद दादा. तर धन्यवाद नको वैशालीताई. आणि वैशालीताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद वैशालीताई. आणि वैशालीताई आज मी वॉच टाईम चेक केला तर अचानकच दीड हजार वॉच टाईम झाला. मग वाटलं की आपण कुठेतरी हारत आहोत, पण कसं आहे शेवटी मग निर्णय बदलला. कारण कसं आहे फक्त आपल्याला चॅनल चालू ठेवायचं का मोनोटाईजच्या मोनोटाईजमुळं चॅनल डिलीट होऊ शकतं. आपण जर म्हणजे प्रयत्न जर सोडले आणि फक्त लाईव्हवर जर अवलंबून राहिलो तर तर खूप अवघड आहे. आणि वैशाली म्हणतात दादा कसं काय होत आहे, अचानकच आज वीस घंटे दहा वीस घंटे कमी झाले, आज दीड हजार वॉच टाईम झाला आहे आता. तरी पण आता चालूच ठेवणार आहे प्रयत्न. असं नाही की वॉच टाईम कमी झाला म्हणून आपले चॅनल बंद होईल, तसं काहीच नाही. चॅनल ॲक्टिव्ह राहणं महत्त्वाचं आहे. आणि वैशालीताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद वैशालीताई. आणि कसं लाईव्हसुद्धा आता कमी केले नाही, लाईव्ह दीड ते दोन तासच घेतोय मी, जास्त लाईव्ह घेत नाही. आणि वैशाली म्हणतात अनुप दादा नाराज होऊ नका. हो ताई, मी नाराज नाही होत, उलटं तर मला म्हणजे नवीन वर्षाची नवीन नवीन सुरुवात करणार आहे मी. आणि नाराज त्याच्यात काय व्हायचं शेवटी. आणि वैष्णव रात्री लाईव्ह चालू ठेवू नका. हो ताई, मी रात्री लाईव्ह चालू ठेवत नाही, फक्त कसं जेवढे लाईव्हला येतात ना त्यांच्याशी त्यांच्याशी मी बोलतो, पण कसं लाईव्ह चालू ठेवत नाही मी रात्रभर, त्याचा वॉच टाईम लगेच कमी होतो. समजा तुम्ही जर लाईव्ह आणि वैशाली म्हणता होईल लवकर, होत आहे. आणि भारतीताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद धन्यवाद भारतीताई इमोजी कमेंटसाठी. आणि वैशाली म्हणता हा तेच होत आहे. कसं असतं माहिती का, तुमचे जेवढे तुमचे कमेंट रिकवर होतात ना लाईव्हला तेवढेच ते धरतं यूट्यूब, सर्व काही चेक करतं यूट्यूब. आणि भारतीताई म्हणतात त्यांनी हॅलो म्हटलेलं आहे, धन्यवाद भारतीताई. आणि कसं आहे शेवटी व्हिडिओ तर मी बनव व्हिडिओ बनवणार आहे.
आणि भारतीताई म्हणतात लाईक डन. आणि वैशाली म्हणतात हो. आणि धन्यवाद भारतीताई, वैशालीताई धन्यवाद. आणि भारतीताई म्हणतात कैसे हो? हम ठीक है दीदी, आप कैसे हो? आणि वैशाली म्हणतात नाईट हाय नाईट बोर्ड. आणि वैशालीताई, आता कसं आहे, व्हिडिओ कंटिन्यू चालूच ठेवणार आहे, बंद कधी करणार नाही व्हिडिओ. आणि वॉच टाईम जरी कमी झाला ना तरी तरी असं नाही की वॉच टाईम झाला म्हणजे तुम्ही तुम्ही यशस्वी नाही, तर प्रयत्न चालूच ठेवायचे, चॅनल चालूच ठेवणार आहे. आणि वैशाली म्हण आणि वैशाली ते धन्यवाद. आणि वैशालीमध्ये बरोबर दादा. आणि कसं आहे, शेवटी ही सोशल मीडिया हे यूट्यूबमध्ये कसं असतं, आता सध्या मी बघतोय दहा पंधरा लाख जरी सबस्क्रायबर असले तरी त्यांचेसुद्धा व्ह्यूज डाऊन झालेले आहेत. त्यामुळे कसं आपली मेहनत आपण करत राहायची, यश अपयश ह्याकडे लक्ष जास्त द्यायचं नाही. जास्त जर लक्ष दिलं तर मग यूट्यूबमध्ये चॅनल चालवावा का नाही हा प्रश्न नक्कीच पडणार. आणि वैशाली म्हणतात नाईट बोर्डला बोलले दादा मला ओरडत नाही. हो, नाईट बोर्ड आता ओरडत नाही. आणि भारतीताई धन्यवाद लाईव्हमध्ये सपोर्टिंग कमेंट्स करण्यासाठी. आणि वैशालीताई कसं आहे माहिती का, लाईव्ह लाईव्हमध्ये तुम्ही चालू ठेवा, पण लाईव्हमध्ये कमेंट्स करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्ही लाईव्हमध्ये स्वतःच्या कमेंट जरी केलं तरी चालतं. आता लाईव्ह थोडीशी वाढवणार आहे लाईव्ह. आणि वैशाल वैशालताई धन्यवाद. आणि भारतीताईंनी माझे कमेंट्स केले, धन्यवाद. आणि व्हिडिओ व्हिडिओही महत्त्वाचे आहे, कारण कसं कम्युनिकेशन स्किल महत्त्वाचं आहे. असं नाही की लाईव्ह वॉच टाईम कमी झाला म्हणून मी हार मानणार आहे. कम्युनिकेशन स्किल हळूहळू डेव्हलप होत जातं. आणि सीमाताई म्हणतात, अनुप दादा नमस्कार नमस्कार नमस्कार. सीमाताई लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि वैशाली म्हणतात, दादा व्हिडिओ खूप महत्त्वाचे. हो, व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहेत, बरोबर आहे वैशालीताई. आणि सीमाताई म्हणतात कसे आहात दादा? आणि वैशालीताई म्हणतात सीमाताई नमस्कार. सीमाताई म्हणतात काय झालं दादा? सीमाताई काय नाही, वॉच टाईम माझा खूप कमी झाला अचानकच. सीमाताई म्हणतात वैशालीताई नमस्कार.
आणि वैष्णव दादा लाईव्हमध्ये एकदाच वॉच टाईम मिळतो. हो, एकदाच वॉच टाईम मिळतो ना. आता तुम्ही एक तुम्ही एक तासाची जर तुम्ही लाईव्ह घेतली तर एक तासाचीच लाईव्ह वॉच टाईम मिळतो. सीमाताईमध्ये कसं काय दादा? हो ताई, तसंच झालं. आज मी चेक केलं वॉच टाईम तर कमी झाला वॉच टाईम, कारण लाईव्हमुळं. आता कसं आता व्हिडिओ बनवत आहे ना मग. आणि वैष्णव व्हिडिओमध्ये आपल्याला काय मिळत राहतो? हो, व्हिडिओमध्ये आपल्याला वॉच टाईम काय मिळत राहतो. आणि भारतीताईंनी सपोर्टिंग कमेंट्स केले, धन्यवाद. सीमाताई धन्यवाद. लाईव्हमध्ये हा वॉच टाईम एकदाच मिळतो, कारण लाईव्ह एकदाच पाहिली जाते आणि व्हिडिओ हे सारखे सारखे पाहिले जातात. आणि भारतीताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद की सर्वजण लाईव्हमध्ये वेळात वेळ काढून लाईव्हमध्ये आलात त्याबद्दल. आणि वैशालीताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद वैशालीताई. आणि सीमाताई वैशालीताई व्हिडिओ बघा हो ताई, चक्री शंकरपाळी टाकले ताई. आणि वैशालीताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत, धन्यवाद वैशालीताई. आणि वैशालीताई म्हणता हो नक्की. आणि आता दिवाळीसुद्धा जवळ आलेली आहे आणि फराळसुद्धा आता सर्व बनवत आहेत. आणि वैशालीताईंनी सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत इमोजी, धन्यवाद वैशालीताई. सीमाताई धन्यवाद, लाईव्हमध्ये वेळात वेळ काढून आपण आलात लाईव्हमध्ये त्या त्याबद्दल धन्यवाद. आणि सीमाताई म्हणतात दादा नका टेन्शन घेऊ, होईल लवकर दादा परत वॉच टाईम. तर सीमाताई आता मी व्हिडिओ टाकत आहेत ना, तर एखादा जरी व्हिडिओ जरी व्हायरल झाला ना तरी वॉच टाईम पूर्ण पूर्ण होऊ शकतो, त्यामुळे मला वॉच टाईमचंही टेन्शन नाही. वैशालीताईंनी म्हणजे कमेंट्स केले, धन्यवाद वैशालीताई. आणि सीमाताई म्हणतात लाईक डन दादा, धन्यवाद धन्यवाद सीमाताई लाईक डन करण्यासाठी. वैशाली म्हणतात अगदी बरोबर दादा, हो. सीमाताई म्हणतात हो. आणि कसं आहे, लाईव्ह लाईव्ह ही माझी ओळख नाही तर माझी ओळख ही माझे व्हिडिओ आहे, त्यामुळे मी आता व्हिडिओकडे जास्त लक्ष देणार आहे. आणि कसं आहे, व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये आपण आपलं स्वतःचं कम्युनिकेशन स्किल ज्यावेळेस आपण डेव्हलप करू त्यावेळेस आपले व्हिडिओ व्हायरल नक्कीच होणार. सुरुवातीला व्ह्यूज येतील दहा वीस पंधरा, ह्याकडे दुर्लक्ष करायचं, पण हळूहळू जसं जसं आपण बोलत राहतो तसं तसं आपली प्रगती होत राहते. आणि वैष्णव अगदी बरोबर दादा. तर सर्वांचे मनापासून धन्यवाद.
खूप मार्गदर्शन केलं सर्वांनी, त्याबद्दल धन्यवाद सीमाताई, वैशालीताई. वैशालीताई म्हणतात आपल्या व्हिडिओमधून आपली ओळख होते. हो ताई, बरोबर आहे तुमचं. आणि आपली व्हिडिओ हेच आपल्या चॅनलची ओळख असते. आणि सीमाताईंनी म्हणजे कमेंट्स केल्या, धन्यवाद सीमाताई. आणि आपण ज्यावेळेस व्हिडिओ बनवत राहतो ना त्यावेळेस आपल्या चॅनलची ओळख तयार होते आणि आपल्याला नवीन नवीन विषय सुचत जातात जसजसे आपण व्हिडिओ बनवत राहतो तसतसे. आणि सीमाताईंनी सपोर्टिंग कमेंट्स केले, धन्यवाद सीमाताई. आणि वैशिष्ट्य म्हणतात पण प्रत्येक व्हिडिओ बनवताना काय आपल्याकडून चूक होते ते पण लक्षात घ्यायचे. होतंय, बरोबर आहे तुमचं. आणि ते आपल्याला समजत जातं. कसं असतं, ज्यावेळेस आपल्याला व्ह्यूज कमी येतात व्हिडिओला त्यावेळेस आपण आपल्या चुका शोधत राहतो आणि त्यामध्ये आपल्याला चुका आपल्या लक्षात येतात की आपले चूक कशामध्ये झाली. यूट्यूब कसं, यूट्यूबला काही बोलता येत नाही, पण ते व्ह्यूच्या माध्यमातून आपल्याला सांगतं की तुम्ही कुठं चुकता. वैशिष्ट्य त्यामुळे आपल्याला चुका आपल्याला समजतात. आणि सीमाताई म्हणतात दादा तुम्ही पण बघा व्हिडिओ. हो ताई, नक्कीच बघतो व्हिडिओ. वैशाली म्हणतात बरोबर दादा. आणि सीमाताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद. आणि मला एक व्हिडिओमधनं एक लक्षात आलं की माझे व्हिडिओ चालत का नव्हते, कारण माझ्या व्हिडिओला आवाजच नव्हता ना, फक्त म्युझिक होतं. तर म्युझिक कोण ऐकत नाही, म्युझिक स्किप करतात. आपण ज्यावेळेस व्हिडिओमध्ये बोलायला शिकतो त्यावेळेस सर्वजण व्हिडिओ बघतात, ऐकतात आणि काहीतरी मोटिवेशनल जर आपण सांगितले तरच आपले व्हिडिओ लोक पाहतात, नाही तर पाहत नाहीत, स्किप करतात नाहीतर व्हिडिओ. एकसारखा एकसारखा जर आपण विषय सारखा सांगत बसलो तर मग लोक व्हिडिओ स्किप करतात, पाहत नाहीत कोण मग. आणि सीमाताईंनी सपोर्टिंग इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद सीमाताई. आणि धन्यवाद वैशालीताई. सीमाताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केले, धन्यवाद सीमाताई. आणि वैशाली मला प्रत्येक व्हिडिओमध्ये वाटतं की कमी पडते, पण पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काहीतरी नवीन करण्याची कल्पना येते. होत आहे, बरोबर आहे. तुमचे व्हिडिओ तुमचे व्हिडिओज तुम्हाला सांगतात की की तुम्हाला प्रगती करण्यासाठी तुम्हाला नवीन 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 आयडिया तुमचेच व्हिडिओ तुम्हाला देत असतात. वैशालीताईंनी सपोर्टिंग इमोजी कमेंट्स केलेले आहेत. आणि कसं आहे, आपण आपण इतराशी आपण इतराशी आपली तुलना कधीच करायची नाही. आपल्याला जसं तसे व्हिडिओ टाकायचे, मेहनत करत राहायची. आणि वैशालीताई म्हणतात सीमाताई तुम्ही सुद्धा व्हिडिओ बघत जावा. ते तर सीमाताई तुम्ही सुद्धा वैशालीताईंचे व्हिडिओ व्हिडिओ बघा. सीमाताई म्हणतात हो ताई. आणि धन्यवाद सीमाताई. आणि सीमाताई म्हणतात ताई व्हिडिओला कमेंट करा. वैशालीताई म्हणतात त्यामुळे समोरचे पण व्हिडिओ आवडीने आणि स्किप न करता बघतात. आणि वैशालीताई कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओ जर आपण स्किप करून कोणाचा जरी पाहिला तर त्या व्यक्तीला लगेच कळतं की तुम्ही व्हिडिओ स्किप करून पाहिलेला आहे. कारण ज्यावेळेस आपण पूर्ण व्हिडिओ पाहतो ना त्यावेळेस आपण कमेंटसुद्धा त्याच प्रकारची असते. आपण पूर्ण व्हिडिओ पाहिला, आपण जर स्किप करून व्हिडिओ पाहिला, अर्धवट जर व्हिडिओ पाहिला तर मग ते पण आपले व्हिडिओ तसेच पाहतात स्किप करून आणि कमेंटसुद्धा त्याचप्रमाणे करतात. मग खूप छान आहे, मस्त आहे, अशा प्रकारचे व्हिडिओला कमेंट करा, पूर्ण व्हिडिओ पाहत नाहीत. आपणच जर समोरच्याचे व्हिडिओ जर आपण पूर्ण जर व्हिडिओ बघितले तर आपल्याला सांगायची सुद्धा गरज नाही की तुम्ही माझे व्हिडिओ पूर्ण पहा. समोरच्याच व्यक्तीला समजते की तुम्ही त्यांचे पूर्ण व्हिडिओ पाहिलेत का नाहीत ते. त्यामुळे कधीही झालं तरी संपूर्ण व्हिडिओ बघायचे. जसे तुम्ही व्हिडिओला समोरच्या तुम्ही रिप्लाय देतात त्याचप्रमाणे तुमच्या व्हिडिओला सुद्धा रिप्लाय तसाच मिळेल. त्यामुळे प्रत्येकाचे व्हिडिओ हे पूर्ण पहा. आता मी जरी दुसऱ्याचे जरी व्हिडिओ पूर्ण पूर्ण नाही पाहिले तर पुढचा माझा व्हिडिओ पूर्ण पूर्ण पाहणार आहे का? मी जर पुढच्या पुढचे जर व्हिडिओ नाही बघितले पूर्ण आणि नुसतं कमेंट केली खूप छान आहे व्हिडिओ, तर माझेसुद्धा माझेसुद्धा व्हिडिओवर ते तसेच कमेंट करणार खूप छान आहे. वैष्णव म्हणतात दादा मी तर समोरचे व्हिडिओ अगदी ॲड बघून पाहते. आणि वैशाली म्हणतात त्यामुळे कमेंट पण तशीच संपूर्ण टाकते. हो वैशाली ते बरोबर आहे तुमचं. आणि कसं पुढच्याने तुम्ही जरी समोरच्या जरी पूर्ण व्हिडिओ पाहिले, समोरच्या समोरच्याने तुमच्या व्हिडिओला जर रिप्लाय दिला तर ते एकदा दोनदा तरी तुम्हाला रिप्लाय हे करतील ना की तुम्ही व्हिडिओ छान बनवला, तुमचे पूर्ण व्हिडिओ पाहतील. आपण अगोदर समोरच्याचे व्हिडिओ पूर्ण पाहिले तरच आपले पण व्हिडिओ पूर्ण पाहतील. त्यामुळे एकमेकांना एकमेकाला सपोर्ट केलं तरच आपण पुढे पुढे यशस्वी होणार आहोत.
आणि सीमाताई म्हणतात हो. आणि सीमाताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद सीमाताई. आणि वैशालीताई म्हणतात व्हिडिओ व्हिडिओ जर आप ओपन केला आहे तर पाहावा, हीच माझी पण अपेक्षा असते. वैशाली म्हणतात अगदी बरोबर दादा. आणि कसं आहे, एक महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ दुसऱ्याचे पाहतात स्किप करून, त्यावेळेस तुमच्या चॅनल चॅनलवर सुद्धा त्याचा परिणाम होत असतो. आपल्याला वाटते की आपण नुसती कमेंट केली की खूप छान व्हिडिओ आहेत. आप आपली चूक आपण स्वतः करत असतो. कारण कसं असतं, आपण ज्यावेळेस पूर्ण व्हिडिओ पाहतो त्यावेळेस आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन त्यांच्या जे सबस्क्रायबर आहे त्या सबस्क्रायबरपर्यंत कधी पोचतं, ज्यावेळेस तुम्ही समोरचे जे व्हिडिओ पूर्ण पाहतात. कारण कसं असतं, तुम्ही तुम्ही जर अर्धवट व्हिडिओ पाहिले, खूप छान अशी कमेंट केली तर यूट्यूबला काय वाटतं की समोरच्याच्या चॅनल चॅनल तुम्हाला आवडत नाही आणि तुम्ही नुसतं कमेंट केलेले. कारण प्रत्येक तुमच्या तुम्ही जे व्हिडिओ पाहता त्याची सर्व नोंद यूट्यूबकडे असते. तर वैष्णव बरं दादा, चला बाय, शुभरात्री. सीमाताई म्हणता हो दादा, धन्यवाद धन्यवाद सर्वांचे लाईव्हला लाईव्हला सपोर्ट करण्यासाठी आणि लाईव्हमध्ये कमेंट्स करण्यासाठी आणि लाईव्हला वेळ देण्यासाठी खूप खूप धन्यवाद. शुभरात्री सर्वांना, गुड नाईट. आणि सीमाताई म्हणतात जेवण केले, जेवण केलं होत आहे, जेवण झालं माझं. आणि प्रत्येकाने प्रत्येकाच्या लाईव्हला किंवा व्हिडिओ किंवा व्हिडिओ जर पाहिले ना तर त्यांच्या व्हिडिओला लाईक करत जावा, कारण लाईक केल्याने खूप फायदा होतो. तुमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन त्यांच्या सबस्क्रायबरपर्यंत जातं. आणि वैशाली त्यांनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत. आणि सीमाताई म्हणतात बरं दादा, येते येते मी, काम आहे. धन्यवाद धन्यवाद सीमाताई. वैशाली ते सीमाताई धन्यवाद लाईव्ह जॉईन करण्यासाठी. गुड नाईट सर्वांना, गुड नाईट.